ग्रामपंचायत देऊळघाट पुढाकारानं मुस्लिम बांधवांकडून सर्व गणेश मंडळ अध्यक्षांचा सत्कार संपन्न. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट ग्रामपंचायतच्या पुढाकारातून देऊळघाट येथील सर्व गणेश मंडळ अध्यक्षांचा मोठ्या उत्सवात गावातील ज्येष्ठ मुस्लिम बांधव तथा तरुणांनी सत्कार समारंभ गौरव केला. या सत्कार सोहळ्यात जयस्वाल गणेश मंडळ अध्यक्षांचा माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद आविश यांनी सत्कार केला, तर तेलीपुरा सार्वजनिक गणेश मंडळ अध्यक्षांचा इलियास खान हाजी यांनी, तसेच विश्वकर्मा गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचा माजी सरपंच गफ्फार कुरेशी यांनी सत्कार केला. संत सावतामाळी गणेश मंडळाचे अध्यक्षांचा सत्कार अब्दुल रऊफ तंटामुक्ती अध्यक्ष देऊळघाट यांनी केला. बालाजी गणेश मंडळ अध्यक्ष यांचा सत्कार माजी ग्रामपंचायत सदस्य गुलाबभाई पेंटर यांनी केला. यासह इतर गणेश मंडळ अध्यक्षांचा सुद्धा सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. माजी सभापती बबलू शेठ उर्फ अब्दुल रज्जाक यांनी समाजसेवक गजानन खंडागळे यांचा सत्कार केला. सत्कार करून गावामध्ये सामाजिक सलोखा कायम असल्याचं स्पष्ट केलं. या सत्कार सोहळ्याचं संचालन सांडू पाटील यांनी तर आभार प्रदर्शन मधुकर कचोरे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमास हिंदू मुस्लिम समाजातील असंख्य नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती.